नमस्कार, मी प्रभा. 6 एप्रिल 2025 रविवारी रामनवमी आहे. त्रेतायुगामध्ये चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये नवमी तिथीला श्रीरामांचा जन्म झाला. हा विष्णूंचा सातवा अवतार. राजा दशरथ आणि माता कौशल्या यांच्या पोटी अयोध्येमध्ये दुपारी 12 वाजता श्रीराम जन्माला आले. हा दिवस आपण रामनवमी म्हणून साजरा करतो. त्याचबरोबर हा दिवस घराघरांमध्ये, मंदिरामध्ये देखील साजरा केला जातो. या दिवशी शोभायात्रा, पालख्या, मिरवणूक काढली जाते. घरामध्ये देखील आपण ही नवमी साजरी करतो. श्रीरामांचा पाळणा म्हटला जातो आणि हा दिवस खूप आनंदाने आपण साजरा करतो. तर रामनवमी दिवशी पूजा करण्यासाठी आपण श्रीरामांच्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक करावा. त्यानंतर धूप, दीप, नैवेद्य, आरती करावी. पंचोपचार पूजा करून खिरीचा नैवेद्य दाखवावा. तुळशीची पाने अर्पण करावी. कमळाचे फूल अर्पण करावे आणि त्याचबरोबर साधना करण्यासाठी आपण रामरक्षा स्तोत्र, श्रीराम या मंत्रांचा जप करावा. जप करण्यासाठी आसन घालून आपण तुळशीच्या माळेवर श्रीराम या मंत्राचा जप करू शकतो. रामनवमी दिवशी कोणती साधना करावी, कोणते स्तोत्र पठण करावे, नामजप कोणता करावा हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. कारण रामनवमी दिवशी साधना केल्यामुळे आपल्या आतमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि ह्या ऊर्जेमुळे आपण अभ्यासामध्ये प्रगती करू शकतो. त्यामुळे लहान मुलं देखील ही साधना करू शकतात. त्याचबरोबर नोकरी व्यवसायामध्ये देखील आपल्याला याचा खूप प्रमाणात लाभ होतो. तर आपण रामनवमी दिवशी काय साधना करायची ते पाहूयात. तर रामनवमी दिवशी श्रीराम या मंत्राचा आपण जप करायचा आहे. रामनवमी दिवशी श्रीराम या मंत्राचा आपण जप करू शकतो. हा जप आसनावर बसून तुळशीच्या माळेने करू शकतो किंवा ध्यानाला बसल्याप्रमाणे आपण मनामध्ये देखील श्रीराम हा जप करू शकतो. त्याचबरोबर रामरक्षा स्तोत्राचे आपण पठण करू शकतो. ह्या रामरक्षा स्तोत्राचे पठण लहान मुले, गर्भवती स्त्रिया हे देखील करू शकतात. त्यामुळे त्याचा सकारात्मक प्रभाव त्यांच्या मनावरती, शरीरावरती आणि मेंदूवरती होतो. त्यामुळे लहान मुले अभ्यासामध्ये प्रगती अधिक जास्त प्रमाणात करू शकतात.